हा दिसायले, हा दिसतंय. इथं ठेवू होय वरी ठेवू. बरं, हा चला लांब ठेवतो थोडस. हा दिसतंय का बघा. तर चला live. हा हाय, बंद करू का? झाली बंद. नमस्कार मंडळी, झालं का जेवण तुमचं सांगा. आम्ही जेवण करून बसलो तर आमची पोरी काय खाल्लं बाई? भाकरी खाल्ली, भाकरी खाल्ली. हात कशाने भरला बघू. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का सांगा. आमची पोरगी बघा आत्ताच आली जेवण करून संध्याकाळचं लवकर. आज झोपली नाही. झोपायचं तुला? झोपायचं का ना काय? हां, आणि चॅनलला सबस्क्राईब केला करा, केलं नसेल तर आहे का ना बाई? हां करा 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 म्हणती, करा करा, आहे का नाही? आणि काय चालू आहे अजून तुमचं सांगा. जेवण झालं का सांगा. आणि आता पोरीला आमच्या झोपी घालायचे आहे का ना बाई? झोपायचं का तुला? तर लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तर लाईव्ह व्यवस्थित दिसतंय का सांगा. आणि फ्लॅश लावला तर थोडा फरक पडतोय, पण व्यवस्थित आहे सध्या. पण दिसतंय का सांगा व्यवस्थित, आणि कमेंट करा. अहो लाईट लावू होय, लाईट लावू होय, लाईट लावा म्हणती बघा ही. बाबू पडून रे बाबा. तर चला लवकर लवकर कमेंट करा. चला मंडळी, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. बस की बाय, काय कुठं जायचंय? बसा बसा, दिसतंय की इथं मध्ये. हम्म ढकडांग टकडांग ढकडांग टकडांग ढकडांग टकडांग उतरायचंय. तर चला लाईव्ह मध्ये या सगळेजण. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका. दमाने जुळी टाक का तुला? जुळी टाक का? ये जुळी टाकतो, ये ये ना जुळी टाकतो. आओ
डोक्यात म्हणलं की बाबा पळून आली.
तर चला नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये. तर आज काय काम नव्हतं शेतामध्ये, फक्त भिजवून आणि थोडं आपली कोथिंबीर लावली. ये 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 बाई ये. काय लगी करून आली का काय काय केलं? ये म्हणलं का तिला चेडीला हात लावायली म्हणलं मुतून आलीस का काय?
नाही.
तर चला कमेंट करा. आली का तू? आला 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 आला. बसायचं का जायचे? बसायचंय न ग होय. तर लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. जेवण झाले का सांगा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आमची पोरगी बाहेरमध्ये पळत येऊ, त्याच्यामुळे थोडं तिला बघावं लागतं. एखाद्या वेळेस पडली तर लागन फरशी खाली. य
ये.
काय खायचंय? लाईक केले आहे दादा, thank you. जेवण झालं का बालासाहेब? जेवण झालं का सांगा. काय चाल जेवण झालं का तुमचं? झालं का? आताच नाही झोपत.
आज झोपेल नाही की मी.
झोपलेली नसली तरी ती लागली नाही कराय. मागास टाकायलो तुम्ही.
मग झोपा मग
ही कूलर चालू कर.
झोपा. कूलर चालू करते पहिल्यांदा.
थोडं वेळ राहू दे बाहेर, नाही झोपत आता. तर पोरगी झोपा नाही.
तुमच्या वास बरं असं बरं.
पडली पडली पडली. ये इकडे चल, ये चल, चला चला चला.
बोला त्या मोबाईल मध्ये बोला जा.
बघायचं आपल्याला मग दिसतंय की चल.
बाबा
नाही म्हणित बाबा म्हणित नाही ना, काय बाय म्हणित नाही.
काय करायचं?
तर सांगा
संडासला जायचं
काय जायचं असं.
कुठं?
काय म्हणतंय?
बाथरूमात पाणी आहे का? मोटर जळाली आता तळ्यावरची.
हा ये इकडे बाय.
टॉपल्यास असेल ना बॅटरी.
तर <clears throat> जेवण झाले का तुमची सांगा. आणि लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज झालं लवकर थोडंसं लाईव्हला.
तळ्यात मोटर जळाली पाण्याची जळाली म्हणा. हो ए बुरी शेंगदाणे सांडाली.
तर तळ्यातली पाण्याची मोटर जळाली म्हणते, तर पाण्यामुळं पाणी येणार नाही. नीट करतील की. तर चला लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. नवीन आहेत का? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जेवण झाले का सांगा. काय चालू तुमच्याकडे? पाऊस पाणी झालंय का आजच्या दिवसाचं? रात्रीचं सोडून द्या, आज झालं का काही पाऊस पाणी सांगा. आणि लाईक करायला विसरू नका. लाईक करा. कौन कौन आया है नया? नया कौन आया है ये लाइक करो पहले. और खाना हो गया क्या सभी का? और खेत में क्या बोया है ये नहीं बोआई हो गई क्या आपकी सबकी? तो अभी हमारे इधर बारिश नहीं है, हमारे इधर बारिश कम है, तो इसलिए हमारी बुआई नहीं हुई है. अभी रोक दिए बुआई, कुछ भी नहीं. हमारा सिर्फ फ्लावर का प्लांटेशन अभी चल रहा है <clears throat> और फ्लावर का प्लांटेशन हो गया अभी. आज कुछ काम नहीं था, वो मिस्त्री आए थे घर में जो काम करते वो, और भीम बांधने का काम चालू था आज.
तो चलो सभी लोगों को नमस्कार और स्वागत है हमारे लाइव में. लाइक करो और नए हो तो चैनल को सबस्क्राइब करो. बोप मांजर येईन, उंदीर येईन, उंदीर येईन वरून. त्यांची कसा आलता तिथून?
माने बाबाचे ते दोन दिवसात मोटर
हा हा
मोटर जाते.
सारखंच असते.
रोज दोन दिवसात.
तर चला बाहेर थोड्या गप्पा आणि तो पोरीला हो. कमेंट कर दो, कौन आया है नया आदमी. तर लाईव्ह मध्ये स्वागत आहे बरं का. जेवण झाले का सांगा सगळ्यांचे. निवांत बसलोय आपलं. लवकरच आलो आज लाईव्हला, कारण म्हणलं तेवढे जण नंतर येत नाहीत आणि आपल्या लाईव्हला तेवढे येत नाहीत व लोक. काय मिळेल काय नाही की बरेच जणांचे लाईव्ह व्हायरल व्हायलेत. आपलं लाईव्ह काय व्हायरल व्हायना झालं, कुठं प्रॉब्लेम व्हायला लागला आहे काय समजेना झाले. असू द्या, आपले शॉर्ट व्हिडिओ व्हायरल होते तुमच्या आशीर्वादानं, तेच चांगले. त्याच्यामधून पण आपले सबस्क्रायबर भेटायलेत आणि तुमचा तर आशीर्वाद आहेच आपल्या सोबतीला. असंच आपलं चॅनल पुढं जावो ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आपले व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज बघायला मिळतील. तर मित्रांनो, शेतामध्ये काय आहे की काम जे तेच आपले व्हिडिओ येतात. आणि दोन दिवस झालं आज व्हिडिओ टाकला नाही, म्हणजे मोठा शॉर्ट येते रोज. आणि पाठीमागचा तर आठ दिवसाखालीच टाकलेला आहे. आणि आता थोडं काम हो होईपर्यंत म्हणजे बेड स्लॅब घराचं होईपर्यंत तेवढे काही व्हिडिओ येणार नाहीत. तर बेड स्लॅब झाल्यानंतर पुन्हा मग व्हिडिओ तुम्हाला रोजची रोज कंटिन्यू बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती. म्हणजे एवढा महिना कम्प्लिटली कमीच व्हिडिओ राहणार आहेत मोठे, शॉर्ट तर काय चालूच आहेत. तर काय म्हणताय मग अजून सांगा. आमची पोरगी लय शाळा. हाय भाऊ, राम राम मंडळी गाववाले. मग काय चालू आहे सांगा, झालं का जेवण? आज जरा थोडं ना लवकर चालू, पुन्हा थोडं काम आहे मला. बाळासाहेब भाऊ नमस्कार, thank you thank you. Varle भाऊ, <clears throat> जेवण झालं का? शेजारी जेवण झालं का? डोंगर पिंपळा आणि जेवण झालं का? आणि Thank you बरं का लाईक केल्याबद्दल. आली का बाई आमची? आली पोरगी आली बसायची वरी. चल, तर काय चालू आहे मग सांगा तुमचं आज. अजून अजून म्हणायचं ते आज काय शेंगदाणे घेऊन आली खाया? भाकर खावा लागती या. जेवण बाकी आहे. बर बर बर, आमचं जेवण झालंय आताच. ही पोरगी बघा आमची जेवण करता करता आली. आमच्याकडे पाऊस येतो का नाही? अहो आमच्याकडे पण नाही ना पाऊस, पाऊसच नाही हो. काय सांगायचंय, पाऊस येतोय का नाही काय सांगताय नाही. ते म्हणतात आता आखाडी फिरल्यानंतर पाऊस येत असतोय, मग आता येतोय का काय करतोय काय माहिती आहे. आज यावाच लागतंय हो, पावसाची वाट पाहत आहेत सध्या काही नाही. आमच्याकडे बी तसंच हो, पेरलं नाही काही नाही, पावसाचीच वाट बघतो आम्ही पण. आणि तुमचं पण चॅनलचे व्हिडिओ बघितले आपण, ते दुसऱ्याचेच व्हिडिओ टाकताय वाटतं तुम्ही तर. तर थोडं बघितलं होतं म्या, तर दुसरेच व्हिडिओ दिसले. एक लाईव्हचं दिसलं मला, लाईव्हमध्ये बघून बघितलं मी. तर दुसऱ्याचे व्हिडिओ जास्त टाकायचे नाहीत, स्वतःची टाकी जा, म्हणजे थोडा फरक पडतो. कारण त्याचं पण लय भरपूर नियम आहेत यूट्यूबचे, तर त्याच्यामुळं चॅनल पण डिलीट करते एखाद्या वेळेस. नमस्कार दादा, जेवण झाले का? आवाज कमी येतोय, आवाज वाढवा. बरं बरं, थोडा मोबाईल लांब ठेवलेला आहे हो, त्याच्यामुळं आवाज थोडा कमी येत असेल. आणि थोडं माईक पण दबले का काय की मग. तर थोडा मोबाईल काय केलं आहे, हात ताटतोय त्याच्यामुळं थोडा लांब ठेवला आहे, तर थोडा ॲडजस्ट करतो आता. तर आता येतंय का सांगा. आणि काय झालं माहिती का, की असं हातानं सारखं सारखं धरून हात ताटतोय, त्याच्यामुळं लांब ठेवून दिलाय. जेवण झालंय, सगळं झालं, तुमचं झालं का सांगा. आणि काय चालू आहे मग? पाऊस पाणी पडलं का आज? आज दिवसभरात काही? आमच्याकडे काय पाऊस येईना बघा. वारं आज तर इतकं सुटलं होतं काय म्हणता, तर पत्रसुद्धा उडून जायची वेळ आली होती शेतामध्ये. झाडं पण मोडायचे उरले होते, म्हणजे वाकायले होते, हेलकावे हाणायले होते झाडं. तर हबाड्यानं एखादे झाडसुद्धा मोडू शकतं इतकं वारं होतं. पण काही नाही झालं, झाड काही मोडले नाही तर, पण वारं भरपूर होतं. माणूस असं जर भारा समजा सारपणाचं जर घेऊन चाललं तर माणूस पडायचं इतकं वारं होतं. मग विचार करू शकता, एक शंभरच्या जास्त स्पीड असेल वाऱ्याची, एवढं वारं वाहतंय. आणि त्याच्यामुळंच आपल्याला पाऊस यायना झालाय. पाऊस यायला पाहिजे होता, परंतु पाऊस यायना झालाय. आणि बाहेर तोफा वाजायल्यात, लग्न होतं आज एक जणाचं, त्याच्यामुळं बाहेर तोफा वाजतात. का झाली का जायचं वेळ? कशाला जाती का लगेच येते माघारी? तिथून दिसत नाही तुला बाबू.
वाजायला तोफा बाहेर. एक जणाचं लग्न होतं, तर आम्ही काय लग्नाला गेलो नाहीत बरं का, शेतामध्ये काम होतं ती. बघा दिसतंय इकडे ही बाई. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे बरं का. लाईक करा सगळेजण, जे जे नवीन आहेत ते चॅनलला सबस्क्राईब पण करा, म्हणजे आपले व्हिडिओ बघायला मिळतील. बघा ही पोरग आणि पोरगी, ही बारकी पोरगी आणि मोठं पोरग. तर ही पोरगी बघा बघत ती बोलत नाही काय नाही. खायली शेंगदाणे, काय खायली शेंगदाणे या करते या. तर मग अजून काय बाकी निवांत आहे का सांगा. कुठं जायली, कुठं दिसत नाही तिथून खालून वरी अंगावं लागतंय खालून बघ पडलं ती. तर लागलं का वरी बसायचंय, इकडून ये मोरून घेतो मी. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. जे नवीन आहे ते चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या Utreshwar chate vloge या चॅनलवर तुम्हाला शेतामधले व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. ऐ मोबाईल पडून पकडीला हलू नको. पावसाची वाट बघतात सगळे बरं का, आणि पण पावसाचीच वाट बघतो. आणि तू लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. जेवण झाले का सांगा. आमची पोरगी वळवळ करायला लागली आहे. आणि जे कोण नवीन आहे त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ रोजचे रोज बघायला मिळतील. आज थोडं लवकरच आलो लाईव्हला. आणि आत्ता आवाज येतोय का सांगा, मगाशी थोडा कमी येत होता आवाज. ए तिथं कुठं शिरायला लागली, हे काढ तिला बाजूला.
चल बाहेर.
बसा बी नाही काय रे वळवळ करायला. तर पोरगी आणि पोरग होतं ते आताच तुम्ही लाईव्हमध्ये बघितलं का ते. एक पोरग मोठं आहे, पोरगी बारीक आहे. राधे राधे. तर काय चालू मग अजून सांगा. निवांत बसतो असाच.
आता पुन्हा उद्या मग आज राहणार नाही मग चोळायला.
तर मित्रांनो आता त्या आपला जे फ्लावर लावलंय का तर त्याला थोडं बुजगावणं चालू करावं लागेल. जेवण चालू आहे, जेवायला या. आज तिकडे पाऊस झाला का? इकडे नाही झाला. हो आवाज येतोय.
मला अन्नाची
आओ पाऊस तर इकडे नाही बघा.
राहिली.
आणि जेवा जेवण तर मी केलंय आताच बरं का, जेवण करूनच बसलोय लाईव्हला. तर म्हणलं थोडं लवकर यावं आज लाईव्हला, तर कारण शेतामध्ये दिवसभर काम असलं का मग तेवढं लाईव्ह पण घेता येत नाही. मग आज तेवढं काम नव्हतं म्हणून म्हणलं थोडंसं जरा लवकरच यावं आज लाईव्हला, त्यासाठी लवकर आलो. जेवढे येतील तेवढे सबस्क्रायबर त्यांना बोलणं होतंय, त्यासाठी लवकर आलो आज. आणि जेवण करूनच बसलोय आता, थोडा वेळ झालं जेवण केले. आणि महिला मंडळाचं जेवण चालू आहे आता. आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जे नवीन आहे ती.
आणि पावसाचं तर कसं काय धोरणच सुधारणा झालं आहे. पंजाब डख साहेब सुद्धा म्हणले पाऊस येणार पाऊस येणार, आणि पाऊन पंजाबराव डख साहेबांचं बी गणित थोडंसं चुकायच लागलं आहे. कुंकड पाऊस चाललाय काय समजेना झालं. आता ह्या दोन दिवसामध्ये येईन म्हणले तर आमच्याकडे पाऊस समजा म्हणायचं. तर हे बी दोन दिवस, आता एक दिवस तर गेला, आता उद्याच्या दिवसात काय होणार आहे. आज आभाळ आलं होतं बरं का, परंतु पाऊस काय आला नाही. पावसाचं काही थेंब तुटायचं नाव घेणं. तर थोडंफार वारं कमी व्हायला पाहिजे. वारं जर कमी झालं का पाऊस शंभर टक्के येणार, पण वारंच कमी व्हाय नाही, त्याच्यामुळं पाऊस येईना झाला आहे. तर वाऱ्याच्या ह्याच्यावरच पावसाचं असते. वारं जर शांत असेल तर ढग आलेलं त्याला पडावंच लागतंय खाली. आणि एकदा का पडला तर मग सारखा सारखा पाऊस येतच असतोय. कारण धान एकदा पेरलं की जास्त गरमी होती धानाची ह्याची त्याची, त्याच्यामुळं त्या गरमीनं पाऊस पडतोय. परंतु काय आहे की ही वारं थोडंसं क मध्ये घोळ घालायला लागले, वारं जास्त सुटले, त्याच्यामुळं पाऊस येईच ना झाला आहे. तर चला, जे कोण नवीन आहे त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. आणि शेतीमध्ये तुमच्याकडं काय चालू आहे? वारं तर आमच्याकडं सुटलं आहे आणि पाऊस बी नाही. तुमच्याकडं पण बरेच जणांकडं नाही पाऊस, पण ज्यांचे काय आहे त्यांचं चांगलं झालं म्हणायचं. त्यांना तर आमच्या शेतकरी बांधवांना त्यांची तरी पेरणी होऊन उली तिली उली तिली पाणी असेल तर भिजवीत असतील. आणि त्याच्यामध्ये पण लाईट बेजार करते अजून, पुन्हा हरणाचा ताप आहे, डुकरायचा ताप आहे, सगळा तापच आहे चौकून. तर जे कोण नवीन आहे त्यानं चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करा, जेवण झाले का तुमचे सांगा. तर बसलो आहे थोडंसं लवकरच लाईव्हमध्ये. तर आमची पोरगी लई सळायला लागली हो, झोप नाही, झोपतच नाही, दिवसभर झोपलेलं असते, त्याच्यामुळं संध्याकाळी बेजार करते आणि ती सारखीच माझ्यापाशी कालवा करते, त्याच्यामुळं तरी मागल्याकडला बसलो. समोर अजून आपल्या तीन वडीचा म्हणजे तीन रूम आहेत मोरी आणि चौथ्या रूममध्ये बसलोय.
ए बाई, आज मावशी कुठे या काय?
तर चला, काय चालू मग तुमचं सांगा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
ते बघ ना झाली माती.
नीट झाड, नीट झाड. तर झाडायला लागले एक जण, ती म्हणलं नीट झाड जरा, मागं केर राहायला लागलाय. आणि <clears throat> शेतामध्ये बांधकाम चालू आहे त्याचं आज भीम जे असतात का खाली बुडात, तर ते चालू आहेत बांधायला. उद्या बांधून ठेवू, ते ठोकाठोकी करून परवा दिवशी भरतील बहुतेक. तर भरायला पण मटेरियल जास्त लागते ना. आणि पुन्हा बेड स्लॅब राहिलेला आहे अजून, तर बेड स्लॅब करायचा अजून. तर भरपूर काम आहे. एकदा थर लागला का वरी बेड स्लॅबच्या, तर पुन्हा मग तेवढं टेन्शन नाही, मग बाकीचं होईल कसं तरी ॲडजस्ट, परंतु पाऊस नाही त्याच्यामुळं बांधकामसुद्धा सगळं पूर्ण होतं आहे का नाही काही सांगता येणार, कारण आपल्याला पण खर्चायला पैसे लागतात, बाजार हाट हे बाकीचं बारा भानगडी, शाळाचा खर्च, आपली दुखणे वाहणे सगळं. त्याच्यासाठी तर फुलावर लावली, थोडं भावामध्ये सापडलं तर होतील म्हणलं पैसे. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं तेवढं साधलं साधलं म्हणजे होतील पैसे थोडे, म्हणून लावली. आणि पाऊस जर नाही पडला तर अजून पत्ताकोबी लावायचा विचार चालू आहे, कारण पाऊस जर नाही पडला तर बाकीचं काही येणार नाही. मग पाणी आहे, बोर वाढलेला आहे आपला, फुल चालतोय बोर सध्या तर, तर त्याच्यामुळं फुलकोबी लावावं म्हणजे लावली आता. आणि पत्ताकोबी नंतर पण अजून एक पंधरा वीस दिवसाच्या नंतर, महिन्याच्या नंतर लावायचं विचार चालू आहे. म्हणजे महिन्याच्या जवळजवळ दोन तीन आठवड्याच्या पुढून लावायची, म्हणजे नंतर भाव पण येईल आणि लॉट हे आपल्यासोबतचे लॉट पण संपतील आणि नंतर मग भाव येईल. मग भाव आला तर थोडं बरं होतं आहे. तर त्यासाठी थोडं नियोजन उशिराचं लावलं त्याचं. पाऊस जर नाही आला तर, पाऊस आला तर मग आपलं सोयाबीन तर आहेच. मग यशोदा घोडके, यशोदाताई लाईव्हला आली का काय?
त्याच्यामुळं आज म्हणे नाचाय मला तसं नाचायला.
नोटिफिकेशन आली, लाईव्हला आली वाटतं बहुतेक. लोक श्री स्वामी समर्थ लाईव्ह आलेत. यशोदाताई, यशोदाताई घोडके यांचं पण चॅनल आहे बघा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, केलं नसेल तर, म्हणजे आपले तुम्हाला रोजचे रोज व्हिडिओ बघायला मिळतील. आपले शॉर्ट व्हिडिओ तुमच्यामुळं viral झाले. माझी आजी व्हिडिओ चार लाख लोकांनी बघितला, पहिल्यांदाच इतक्या लोकांनी बघितला, खूप आनंद होतोय इतक्या लोकांनी बघितला त्याच्यामुळं. आणि आपला एक उन्हाळ्यामधील व्हिडिओ तो पण साठ हजाराच्या वरती लोकांनी बघितला, त्याचं पण म्हणजे त्या व्हिडिओमुळंच आपलं चॅनल मॉनिटाईज झाले. तर त्या व्हिडिओला तर विसरायचं हेच नाही. तर चॅनल सबस्क्राईब केला, thank you बरं का. आणि जेवण झालं का मग तुमचं? जेवण झालं का चालूच आहे? जेवण करीत करीत सुद्धा आपलं लाईव्ह बघताय, बरं वाटतंय. कारण कसं जेवण करता वेळेस सुद्धा लाईव्ह बघणं म्हणजे एक आपुलकी असल्यावरच माणूस इतकं बघत आहे लाईव्ह.
छेड छेडके
कुठं गेली?
मध्ये गेली.
पलकून पलकून जा ना. मांजर आली घरात.
हेर.
आहे का खाली?
कुठं गेली हो?
बघ ना, खाली आहे का नाही?
इथं नाही.
पलीकडे गेली काय मग?
कुठं गेली की?
मध्ये आली का पण?
हा, आली आणि
आली म्हणले बघ, बॅटरी ना बघा.
तिकडं कुठं वाजायली आणि
हा, कुठं मग? इकडं तर माझ्या का नाही. मांजर आली घरात. जेवण झाले का सगळे सांगा. जे नवीन आहे त्यांनी हा
मागं गेली असं कपाटाच्या मागे.
चॅनलला सबस्क्राईब करा.
हेर.
तर मांजर आहे मध्ये कोणत्या कपाटाच्या
त्या
आहे का?
तिकडं गेली असं.
उठो का मग? तर मांजरीचा खेळ चालू इकडं. मांजर बाहेर काढायची. बॅटरीनच बघ अशी. मला वाटत नाही आली म्हणून मध्ये.
शिरली माय.
मग गेली कुठं? तिथंच बसत असती ना.
कुठं गेली?
मी इकडे इकडं कशाला येईन?
डबल गेली का महागारी मग गेली.
आता मी इथं बसलेलो आहे, इकडं माझ्या कशाला येईन? आली का तरी तिथं कोट खाली बसत असती.
पत्राव कशी उडी मारली हा बघ. एवढी आली लपून बसली तिथं.
बघावं लागेल मग पुन्हा. तर मांजर काय गावसाना बघा. घर सगळं रिकामं आहे, परंतु माथुली खाली म्हणजे कुठंतरी अडचणीत बसली असेल, त्याच्यामुळे गावसा नाही. तर चला, अजून काय चालू आहे तुमचं सांगा. आमचं तर बघा आता निवांतच म्हणायचं, पावसाची आहे नाही तेवढंच फक्त, बाकी खंत आहे. आणि ह्याच्यामध्ये आषाढी वारीमधल्या लोकांचं फक्त म्हणजे बेजारी नाही होत म्हणायचं. पाऊस असल्यावर जास्त बेजारी होती आषाढी वारीमध्ये, कारण भरपूर गर्दी असते आणि तितक्या माणसाला झोपायची याची व्यवस्था होत नाही तेवढी सोयीस्कर, कारण आषाढी वारीमध्ये भरपूर लोक जातात त्याच्यामुळं. आणि दरवर्षी पाऊस असतो त्या टायमिंगला, आणि औंधाच फक्त पाऊस नाही आहे. गेले पाच सात वर्षाच्या अगोदर पाऊस नव्हता बघा असाच एक वर एक वर्षी, तर त्या वर्षी काही सुद्धा पिकं निघाली नव्हती. आम्हाला तर सांगतो बघा किती तीन का चार क्विंटल काहीतरी कापूस निघाला होता, आणि बावीस हजाराचा कापूस होऊन पाच हजार खर्च गेला होता, सतरा अठरा हजारच राहिले होते. तर असं होऊ नये एवढंच हे या, कारण शेतकऱ्याचे भरपूर कामं काढलेले असतात, केलेले असतात उन्हाळाभर. कुणं बोर घेतलेले असतात, कुणं विहीर खांदलेली असते, कुणं पाईपलाईन केलेली असती, पैसे खर्चलेले असतात. आणि सध्या पैशाचा तुटवडा असतोय, तर त्याच्यासाठी पावसाची खूप अत्यंत आवश्यकता आहे शेतकऱ्याला. तर चला, जे कोण नवीन आहे त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर आपलं पेरणी काही नाही बघा झालेली आणि कंटाळा येतोय शेतामध्ये काम करून. तर चला लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. बसलोय घरामध्ये आपलं मांजर मांजर तर मांजर घरामध्ये आलती, तर त्यासाठी थोडं बघितलं, पण काय मांजर गवसायचा वाण दिसा नाही. तर दूध पण घालून आलो आताच बघा. ही चिठ्ठी आपल्या दुधाची दिसते का तुम्हाला बघा. तर आज किती भाव लागलाय बघूया आपण. एकतीस रुपये भाव लागलेला आहे. दीडशे रुपये दूध झालेले.
तू काढा चेडी, तू कराव चेडी काढून एकदा.
ये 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 सु करून ये बाहेरून, जा जा करून ये बाहेर.
हो. जा चेडी काढा आणि बाहेर ये वाट्यावर तू करू. चेडी काढ.
मग जेवण झालं का भाऊ?
काढा चेडी. दादाला सोबत घेऊन जा, चेडी काढा.
तर लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे बघा. तर जे कोण नवीन आहेत का त्यांना कमेंट करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. तुमच्याकडं काय चालू आहे? पेरणी बिरणी झाले का सगळ्या? तर मित्रांनो, यावर्षी आमच्या बीड जिल्ह्यामध्ये पाऊस कमीच आहे म्हणायचा. आणि परतीचा पाऊस कसा असते पुन्हा नंतरचा बरं का सांगतो तुम्हाला. एक जिकडून गेला का तिकडंच पडत असतोय म्हण, पहिल्यापासून म्हण आहे. मग आता यावर्षी काय होतं आहे, आम्हाला पहिल्यांदाच पाऊस नाही, तर मग परतीचा तरी कसा येईन ह्या धोरणावर सगळ्यांनी पेरणी थांबवलेली आहे. तर चांगला पाऊस झाल्याशी पेरायचं नाही असं ठरवलेलं आहे. आणि हे हरणं ताप द्यायलेत पण अजून संध्याकाळी आता खातीत बघा येऊ येऊ. आणि त्याला राखायला पण कसं आता रास दिवसभर राखायची, संध्याकाळी राखायची, तेवढं तर होणार नाही ना. तर त्यासाठी नाही पेरलेलं बरं आहे. तर ज्यानं कोणं पेरलं का त्यांची खायला लागले सगळे संध्याकाळी हरणं. आणि हरणं म्हणजे दोन चार येत नाही तर तीस पस्तीस चाळीस हरणं असते. तर तर मग काय चालू सांगा अजून. जास्त वेळ लाईव्ह घेत नाही मित्रांनो मी, अर्धा तास किंवा एक घंटा ह्याच्यावरती मी लाईव्ह घेत नाही जास्त करून. एक तास लय झाला मला आठवतं तसं. तर मी अजून काही लाईव्ह तेवढी जास्त मोठी घेतलेली नाही. तर कारण कंटाळा येतोय, शेतामधले काम असतंय त्याच्यामुळं. आता एक आठ दिवसापासून अजून आपल्याला जे फ्लावर लावलेले आहे ते खुरपावं लागते, कारण त्याच्यामध्ये तण उगवलं गेल्या वर्षी गेल्या बारीस आपले जी टोमॅटो होते तर त्या टोमॅटोची शेतामध्ये आपण सध्या फ्लावर लावलेले, तर त्यासाठी.
तर चला, कंटाळा आलाय आणि आता लाईव्ह बंद करतोय. Thank you live आल्याबद्दल. थोडेफार गप्पा आणल्या का, जे आपल्याला बघण्यासाठी येतील त्यांच्यासोबत थोडं बरं वाटतंय, त्यासाठी आलो होतो लाईव्हला. तर चला, अर्धा घंटा झालं आहे आपलं बोलणं वाचन झालं आहे. चांगलं वाटलं सगळ्यांना बोलून, धन्यवाद. आणि साडेआठ वाजलेत, वाजून गेलेत, तर अर्धा तास आपलं लाईव्ह होत आहे आता. कटाळा कटाळा कंटाळा येतो बरं का. आली का बाया मोरी बघ पडचिन.
करून आलीस का?
काय चटी घालून तशीच आलेली आहे. हे बघा आलं बुप, हे बुप आलं आमचं. काय करायची बाय कंगवा घेऊन कुठे आहे ती? कंगवा कशाला आणला? कंगवा कशाला आणला? मोहित राय होय. बघा मोहित राहिली आहे. मोहित राय आणलंस? मोहित राय आलीस होय? राधे बस झालं. तो इतरा तो इतरा आता तो तो इतरा. डबल लावावं लागेल मित्रांनो, कारण कसं आहे सध्याला कोण तेवढे आले नाहीत. बघतो डबल लाईव्ह येऊन.